तुम्हाला वाटतंय तुम्ही अपयशी आहे, अयशस्वी आहे, शिक्का बसलाय तुमच्यावर, आलेली संधी तुम्हाला घेता येत नाही, ते संधीचं सोनं करता येत नाही, संकल्पपूर्ती होत नाही, यशापर्यंत पोचत नाही. हे सगळं जर तुमच्या बाबतीत होत आहे आणि तुम्हाला वाटतंय की तुम्ही अपयशी आहे म्हणून तुमचं मन तुम्हाला खातंय, अपराधी वाटायला लागतंय, मला वाटत नाहीये की याच्यामध्ये तुम्ही एकटे दोषी आहे. याच्यामध्ये एक मोठा अडथळा असतो आपल्या यशाच्या मार्गात आणि त्या अडथळ्याचं नाव आहे आपली चालढकल करण्याची सवय. आत्ता नवीन वर्ष सुरू झालंय, त्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण जे काय संकल्प केलेत त्यातले किती संकल्पापर्यंत आपण एक स्टेप तरी घेतली आहे? कारण आज सकाळी आपण उठतो, विचार करतो जरा दुपारी करूया, दुपारी संध्याकाळी करूया, रात्री करूया, दुसऱ्या दिवशी सुरुवात करूया. सुरुवात होत नाही आणि सुरुवात होत नाही म्हणजे ही चालढकल आपण करतो, याला म्हणतात procrastination. आणि या प्रोक्रास्टिनेशनच्या सवयीमुळं आपण जे करायचं आहे ती गोष्ट सुरुवात करू शकत नाही आणि आपल्याला अपयश येत राहतं. आपल्याला वाटतं आपल्यावर अपयशाचा शिक्का बसलाय, लोक आपल्याला अपयशी मानायला लागतात. त्यांची चूक नाही, चूक आपल्यामध्ये आहे, तो दोष आपल्यामध्ये आहे की आपल्याला ही सवय लागली. पण गुड न्यूज ही आहे की ही सवय जाऊ शकते. खूप छोट्याशा ट्रिक्स आहेत, त्या केल्यानंतर ही सवय जाऊ शकते. पण ही सवय का घालवायची आहे, नेमकं कशासाठी घालवायची आहे? आपल्याला यशस्वी व्हायचंय, आपल्याला हे अपयशी बनून राहायचं नाहीये आणि हे यश मिळवायचं असेल, हे आपल्याला आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं असेल, ध्येयपूर्ती करायची असेल तर आपल्याला ही सवय घालवायला पाहिजे. त्यामुळं एकदा शांतपणे विचार करा की आपण नेमकं काय ध्येय समोर ठेवलं होतं, आपण कशासाठी ही सवय घालवणार आहे. आपल्याला लोकांनी अपयशी म्हणायला पाहिजे का आपल्याला यश मिळवायचंय? जर यश मिळवायचं असेल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. procrastination खूप असा मोठा शब्द आहे. procrastination म्हणजे शब्दच एवढा मोठा आहे की म्हणावा का म्हणू नये. जर म्हणावा का म्हणू नये वाटत असेल तरी चालढकल करण्याची पहिली पायरी आहे. आपण चालढकल करत राहतो, गोष्टी पुढे ढकलत राहतो, सुरुवातच करत नाही. आळस असतो कुठेतरी की नको सुरुवात करायला, कुठेतरी सवय लागून गेलेली असती. ठीक आहे ना, आज नाही केलं तर उद्या करू, उद्या नाही केलं तर परवा करू, मी नाही केलं तर असं कुठला मोठा फरक पडणार आहे जगाला, आणि मी केलं तरी काय फरक पडणार आहे जगाला, आणि मीच एकटा करायला बसलोय काय, अजून लोक करतील. गोष्टी पुढे ढकलतो आपण, पुढे ढकलतो. जेव्हा बाकीचं कुठलं तरी असतं, म्हणजे फॉर एक्झाम्पल बिल्डिंगमध्ये पाण्याची टाकी वाहती आहे आणि त्याला सांगायला जायचंय वॉचमनला आणि ते आपण चालढकल केली की दुसरा कोणीतरी करेल, एक वेळ ठीक आहे. खरं तर पाण्याचा अपव्यय होतोय, पण एक वेळ ठीक आहे, कारण वैयक्तिक आयुष्याशी डायरेक्ट लिंक नाहीये ते. तुमच्या घरी पाणी भरलेलं आहे, उद्या संपलं तर बघू काय करायचं. ही गोष्ट केव्हा त्रास देते? जेव्हा आपल्यावर तो अपयशी असण्याचा शिक्का बसायला लागतो, जेव्हा आपल्याला सतत अपयश येतंय असं वाटायला लागतं. जे काय गोष्ट आपण करायचा विचार करतो ती गोष्ट आपण पुरी करू शकत नाही.
तेव्हा या चालढकल करण्याच्या सवयीचा जाच व्हायला लागतो, शिक्षा दिल्यासारखी व्हायला लागते. आणि ही एक प्रकारची शिक्षाच असते आपल्याला, जी ही सवय लागलेली असते procrastination ची, ही आपल्यासाठी शिक्षा असते. आणि या शिक्षा ही आपण विनाकारण भोगत असतो. खूप गोष्टी होतात, आपण ध्येय नाही पूर्ण करू शकत, आयुष्यात मागं पडायला लागतो. मग जेव्हा सर्कल जमलेलं असतं तेव्हा आपण कुठेतरी काढता पाय घेतो, नकोच जायला तिथं. सगळे आपापल्या सक्सेसची चर्चा करणार. सोशल मीडियावर लोकांचं काही ना काहीतरी, कुणी कार पोस्ट केली आहे, कुणी फॉरेन हॉलिडे, किंवा भारतातल्या भारतात कोणीतरी बाहेर गेलाय, जेवायला गेलाय बाहेर, नवीन कपडे घेतलेत, नवीन घर घेतले, सगळ्या गोष्टी आपण बघितल्या की आपल्याला असं असं व्हायला लागतं, नकोच त्यात जायला, कारण मी अपयशी आहे, मला जमलेलं नाही काय करायला. आपल्यात आणि त्यांच्यात खूप फरक आहे का? नाही आहे, ते पण आपल्यासारखेच आहेत. काही लोक सोशल मीडियावर पोस्ट करतात, काही लोक करत नाहीत. पण खरे यशस्वी जे असतात जगात ते 1% असतात आणि उरलेले 99% लोक हे अपयशी असतात, कारण ते 1% लोकांनी चालढकल करण्याच्या सवयीवर मात केलेली असते. ते कुठल्याही प्रकारे आपल्या ध्येयाशी, आपल्या शिस्तीशी तडजोड करत नाहीत, म्हणून ते यशस्वी असतात. आणि 99% लोक हे अपयशी असतात, कारण त्यांनी कुठेतरी आपल्या शिस्तीशी तडजोड केलेली असती. आपल्याला आपल्या ध्येयाशी तडजोड करायची नसेल, procrastination घालवायचं असेल, तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण केल्या तर आपण यातनं बाहेर पडू शकतो. त्यामुळे एकदा परत विचार करा ध्येयाचा आणि हा व्हिडिओ बघायला चालू करा. तुमची इच्छा आहे ना बदलायची, मला बदलायचंय, procrastination ची सवय मला घालवायची आहे, हे सगळं काढून टाकायचंय माझ्या डोक्यातनं, तर ही इच्छा किती धारदार आहे? त्या इच्छेच्या तलवारीला तेवढी धार आहे का की हे procrastination चे तुकडे तुकडे करून टाकेल? तेवढी धार नसेल तर धार लावायला पाहिजे. मग ही इच्छेची धार लावायची कशी? तर सगळ्यात आधी वातावरणात बदल. होतं काय, procrastination आपण करतो का? कारण ती सवय लागलेली असते आपल्याला, चालढकल करायची सवय लागलेली असते. लागणार ना सवय, रोज त्याच गोष्टी असतात, तेच घर असतं, तेच सगळं वातावरण असतं, तेच ऑफिस असतं, तिथंच आपण जातो, तेच कपडे घालून जातो, तीच माणसं आपण बघतो, त्याच सगळ्या सवयीमध्ये आपण त्याच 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 वातावरणात राहतो. त्या वातावरणात त्याच त्याच गोष्टी असतात. आता procrastination ची सवय घालवायची म्हणजे घर बदलायचं नाहीये, माणसं बदलायची नाहीये, त्यांच्यासाठी तर करतोय राव आपण, माणसं काय बदलायची? आणि याच घरासाठी करतोय ना, याच घरात आपल्याला यशस्वी व्हायचंय. कुठली गोष्ट नाही म्हणून आपण अपयशी असेल तर नुसतं कारण देतोय आपण, बाकी काही नाही. हा, पण आता वातावरणात ते बदल करायला चालू करायचे. आपल्याला जी गोष्ट करायची आहे, आपल्याला उदाहरणार्थ व्यायाम करायचा आहे, तर आपल्या आसपास व्यायामाशी संबंधित गोष्टी असल्या पाहिजेत, त्या वातावरणात ते बदल करायचे. रनिंग शूज आहेत, स्पोर्ट्स गिअर्स आहेत. आपल्याला समजा बॅडमिंटन खेळायचं, बॅडमिंटनची रॅकेट समोर लावलेली असली पाहिजे. सकाळी आपल्याला बॅडमिंटन खेळायला जायचंय, racket, shoes, badminton gears, bag सगळं आपलं रेडी पाहिजे. झोपायच्या आधी रेडी पाहिजे, बघून झोपायला पाहिजे आपण.
आपल्याला पुस्तक वाचायला सुरू करायचंय, 4-5 पुस्तकं पाहिजेत आजूबाजूला, सतत असली पाहिजे, ती दिसली पाहिजेत आपल्याला. याच बरोबरीनं आपल्याला वजन कमी करायचंय. वजन कमी करायचंय म्हटल्यावर आपल्याला समजा खाण्याचा एक चार्ट दिलेला असेल, डाएट दिलेला असेल, चार्ट समोर लावलाय, सगळं झालंय, पण तो चार्ट आपल्याला खायला देणार आहे का जबरदस्तीनं? नाही, करायचंय आपल्यालाच. ज्या गोष्टींचा आपल्याला मोह होणार आहे, ज्या गोष्टी आपल्या ह्या वजन कमी करण्याच्या मार्गात येणार आहेत, त्या गोष्टींना फ्रीजमधून बाजूला ठेवायचं, घरातून बाजूला करायचं, किंवा ॲटलिस्ट तुमच्या नजरेतून बाजूला करायला घरातल्यांना सांगायचं. कुणीही दया दाखवू नका म्हणून सांगायचं. कितीही चविष्ट पदार्थ असेल, पुढचा एक महिना घरात भजी केली आहे, वडे केले, अजून काय आणलंय बाहेरनं, बर्गर्स आहेत, पिझ्झा आहे, चिप्स आहेत, नको मला. सण आलाय, मिठाई आहे, नको, एवढीशी खाईन मी, कारण मला वजन कमी करायचंय. मग वातावरणात हे बदल झाले की ऑटोमॅटिकली आपण त्या वातावरणाला सरावतो. म्हणजे जी गोष्ट आपल्याला करायची आहे त्या गोष्टीकडे आपलं लक्ष लागायला चालू होतं. स्वतःला आहे ना गोष्टी मोटिवेट करतो आपण की आपल्याला हे करायचंय करायचंय, पण होतं असं की आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. मग तिथपर्यंत आपण पोहोचत नसलो, तिथनं मागे यायला काय प्रॉब्लेम आहे? थोडं कॉम्प्लिकेटेड आहे ना, सांगतो. समजा मला रोज 5 किलोमीटर चालायचंय किंवा पळायचंय, मी माझ्या बिल्डिंगच्या भोवती पळतो, होत नाही. ओके, बाकी सगळं रेडी आहे, मेंटल आपली तयारी आहे की मला पळायचंय, पण माझ्या बिल्डिंगच्या भोवती पळणं होत नाही. घरातल्या कोणाला तरी सांगायचं की मला 5 किलोमीटर पर लांब सोडा, तिथनं मी माझं मी चालत येतो, किंवा रिक्षा करून 5 किलोमीटर तुम्हाला माहिती आहे तिथं जायचं, किंवा बसनी जायचं, किंवा कुठून कुठल्याही वाहनानं जायचं, तिथनं परत यायचं. पर्याय नसतो ना तिथनं परत यायला. हा, आता त्यात जर रिक्षा करून येणार असेल तर मग काय कुणीच वाचवू शकत नाही बाई तुम्हाला, सॉरी. त्यामुळे आपल्याला शेवटी करायचं हे एवढं तर एफर्ट्स घ्यायला पाहिजेत. मला इंटरेस्टिंग गोष्ट परवा एक वाचनात आली की लवकर जर उठायचं असेल तर आता आपण काय करतो, गजर लावतो, बरोबर आहे, अलार्म क्लॉकला अलार्म लावतो. आजकाल तर आपण मोबाईलवर लावतो, मोबाईलवर अलार्म लावतो. एका वेळी समजा 2 लावले, स्नूज करतो, परत 5 मिनिटांना होतो. ते स्नूजच करायची सवय असते ना आपल्याला, बंद नाही करत आपण, बंद केला तर उठत नाही. मग अशा वेळी घरातल्या वेगवेगळ्या कोपऱ्यात अलार्म लावायचे की आपण झोपलोय समजा दक्षिणेकडे तर उत्तरेकडे एक ठिकाणी, दुसरीकडे एक ठिकाणी, आणि ते अलार्म 1-2 1-2 मिनिटाच्या फरकानं लावायचे. म्हणजे झक मारत हा उठायला आपण तो अलार्म बंद करायला उठतो आणि फायनली आपण जागे राहतो. परत हे आहे, असं करायला आयडियली तर असं काय करायला लागतं आपल्याला, याची आपल्याला लाज वाटायला पाहिजे, पण सुरुवातीला हे सगळं माफ आहे, कारण आपल्याला या सगळ्यातनं बाहेर यायचंय, हा कम्फर्ट झोन तोडून बाहेर यायचंय, procrastination ची सवय घालवायची, मग हे सगळं करूया.
तर ही बदलायची इच्छेला धार लावायची ही जी काय छोटी मोठी उदाहरणं आहेत ते आपण करू शकतो की इथून मला बदलायचंय, यातून बाहेर पडायचंय. बरं, हे सगळं करून काय मिळवायचंय? मोठं गोल आहे आपल्यासमोर की आपल्याला हे सगळं बदलायचंय, मला वजन कमी करायचंय, बॅडमिंटनला जायचंय, रनिंग करायचंय, सगळं आहे. छोटे छोटे गोल्स, छोटे छोटे रिवॉर्ड्स. लहान मूल अभ्यास करतं, सगळ्या परीक्षेत चांगले मार्क्स मिळतात आणि आपण त्याला एक सरप्राईज म्हणून काहीतरी दिलं, चॉकलेट दिलं आवडतं किंवा बर्गर खायला नेलं, इतकं बरं वाटतं त्यांना. एक्झॅक्टली तीच गोष्ट आपण आपल्या बाबतीत करायची की आपण एखादी गोष्ट अचीव्ह केली की आपल्याला ट्रीट द्यायची, छोटीशी असेल पण ती ट्रीट द्यायची. एक मूवी असेल, चांगलं आवडतं गाणं असेल, चांगल्या ठिकाणी जाऊन कॉफी असेल, तेवढं आपण डिझर्व करतो. पण जसं लहान मुलाला आपण सांगतो की आज दिलंय, उद्यापासून परत अभ्यास करायचा, एक्झॅक्टली त्या पद्धतीनं आपण आज घेतलंय, ट्रीट दिली आहे, उद्यापासून परत पहिल्यासारखं. याच्या बरोबरीनं गोष्ट नाही केली तर काय करायचं? आपल्याला पनिश पण करायला पाहिजे. आपल्याला 5 किलोमीटर नाही आज पळालो मी, मग आज संध्याकाळी मी जर OTTवर काय बघणार असेल किंवा मूवी बघणार असेल तर माझी 15 मिनिटं कट, नाही बघायचं मी. ही पनिशमेंट पण आपण आपल्याला द्यायला पाहिजे. ओव्हर थिंकिंग हे एक मोठं कारण असतं procrastination चं. सतत विचार करत असतो आपण, ही गोष्ट करायची, प्लॅनिंग करायचंय, बिझनेस सुरू करायचा आहे ना, मग मी प्लॅनिंग करतोय, प्लॅनिंग झालं की बिझनेस सुरू करून टाकणार. जिमला जायचंय, सगळं प्लॅनिंग करतोय, जरा सगळ्या गोष्टी जमा करतोय, नेटवर व्हिडिओज बघतोय, पुस्तकं वाचतोय, मग जातो ना जिमला, मस्त. Planning, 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 over thinking, it kills your dreams. Planning करत बसलो आपण की काही होत नाही. गोष्टी करायला लागायच्या, एक एक स्टेप का असे ना करायला लागायला पाहिजे. आपल्याला बिझनेस सुरू करायचा आहे, बिझनेस सुरू करायचा आहे, मग कसला करायचा आहे, कुठला करायचा आहे, सगळं ठरलंय, जागा ठरली आहे, रॉ मटेरियल कोण देणार आहे तो त्या माणसाकडे जाऊन यायला पाहिजे, किती माणसं आहेत, किती सप्लायर्स आहेत, प्रत्येकाला भेटायला पाहिजे, प्रत्येकाशी कम्युनिकेट करायला पाहिजे, बँकांना भेटायला पाहिजे, कस्टमर्सना भेटायला पाहिजे, प्रोसेसिंग कसं होणार आहे ते बघायला पाहिजे, ऑपरेशन्स बघायला पाहिजेत, मॅनेजमेंट बघायचं आहे, मार्केटिंग बघायचं आहे, ॲडव्हर्टायझिंग बघायचं आहे, इंटेरियर डिझायनिंग बघायचं, जर ऑफिस असेल, हॉटेल असेल किंवा दुकान असेल तर वेबसाईट करायला पाहिजे, ती केली का? हे सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्याचं नुसतं प्लॅनिंगच करत बसायचं. यातल्या कित्येक गोष्टी अशा आहेत ज्याला प्लॅनिंग शिवाय होऊ शकतात. तू वेंडरला भेटायचं असलं तर प्लॅनिंग कशाला लागतंय त्याला? किती टाईपचे वेंडर्स येतात. समजा 4 जणांनी 5 जणांनी कोटेशन्स पाठवल्या आणि मग कोटेशन्स मधून आपण एखादा गोष्ट करायची म्हटली तर गोष्ट वेगळी, तेव्हा प्लॅनिंग येतं मध्ये. आत्ता कुठे येतंय? सेम गोष्ट आहे, इंटेरियरचे ऑप्शन्स बघायला काय जातंय, बँकांचे फायनान्सचे ऑप्शन्स बघायला काय जाते. या सगळ्याला एक एक स्टेप दिवसाला घ्यायला पाहिजे पुढं. नुसतं प्लॅनिंग करत बसलो काय होणार नाही, तर ती एक एक स्टेप आपण घ्यायला पाहिजे. आणि ही स्टेप घेताना ह्याला डेडलाईन पाहिजे, ती डेडलाईन ठरवायची. डेडलाईन म्हणजे परत मी नेहमी गोल सेट करताना तुम्हाला सांगतो की एक डेडलाईन मोठी ठरवायची, मग त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे जेव्हा आपण जी ध्येय ठरवतो ना त्याच्यात, आणि मग त्या तुकड्यांना ते माइलस्टोन्स ठेवायचे आणि त्या माइलस्टोन्सपर्यंत आपण जायचं. सेम इथं तसं करायचं. प्लॅनिंगमध्ये ते माइलस्टोन ठेवायचे, पण प्लॅनिंग करत बसायचं नाही नुसतं. परफेक्ट प्लॅनिंग नाही झालं तरी काही बिघडत नाही, सुरुवात करायला लागती. मग हळूहळू ते प्लॅन जो असतो ना आपला तो रिपेअर करत जायचं. मी इतक्या जणांबरोबर काम करतो, कॉर्पोरेटमध्ये काम करतो, सगळीकडे करतो, मला आजपर्यंत एकदाही असं झालं नाही की मी जी काय व्हिडिओ कुणासाठी फिल्म करत असेल तर ती बाबा त्या वेळेत एक्झॅक्ट कंप्लीट झाली. आमच्याकडनं करायची घाई करतात ते, त्यांच्याकडे एक एक महिना काढतात आणि यांच्याकडे प्रोजेक्ट मॅनेजमेंटची सगळी टूल्स, जगातली बेस्ट टूल्स अवेलेबल असतात. तरी हे होतं, सगळीकडे होतं, कारण प्रायोरिटीज वेगवेगळ्या असतात. त्यामुळे आपला प्लॅन कितीही आपण परफेक्ट करतो म्हटलं, तो परफेक्ट असेलच असं नाही. कामाला सुरुवात करायला पाहिजे तर तो प्लॅन परफेक्ट व्हायला मदत होती. मग डेडलाईन्स बिडलाईन्स सगळ्या गोष्टी येतात, त्या तशा पद्धतीनं काम करायचं. आपण आजपर्यंत जे जगत असतो ते कम्फर्ट झोनमध्ये जगत असतो. नोकरी करत असेल समजा, बिझनेसचंच आपण एक उदाहरण घेतलं तर नोकरी करत असतो इतके दिवस, शिक्षण घेत असतो. आता आपल्याला सडनली बिझनेस करायचा आहे. ठीक आहे, पैसे बिसे साठवले आहेत, सगळं केलंय, काय बिझनेस करायचा माहिती आहे, सगळं करायचंय. पण आपल्याला आजपर्यंत गोष्टी ना काहीशा सोप्या झालेल्या असतात की आपण दर महिनाभर काम करायचं, कामात रगडून घेतात, सगळं आहे, ऐकावं लागतं, सगळं करावं लागतं, त्या ऑफिसमधलं पॉलिटिक्स सहन करावं लागतं. पण 30 तारखेला रात्री किंवा 1 तारखेला पगार जमा होतो, रिवॉर्डिंग आहे, त्याच्यासाठीच आपण करतो. बिझनेसमध्ये तसं नसतं ना. बिझनेसमध्ये काय होतं, नकार येतात सुरुवातीला, खूप वाईट पद्धतीनं नकार येतात. कित्येकदा असं झालंय माझ्या बाबतीत, मी लोकांना फोन केलेत, फोन उचलून नमस्कार मी अमोल बक्षी बोलतोय, अमुक अमुक कंपनी आहे, आम्हाला गरज नाहीये, म्हणून धपकन फोन ठेवून देतात. काय करणार, आपल्याला गरज आहे, त्यांना नाहीच आहे गरज. ज्याला गरज असते तोहीच आहे चांगलं बोलेल अशातले भाग नसतो. त्यामुळे हे आपल्याला खूप जे सोपं सहज सुलभ मिळेल असं वाटतं, ते मिळायची जी सवय लागली आहे तो आपला कम्फर्ट झोन तुटायला पाहिजे, कारण आपण त्याच्यातच असतो. मग एखादा नकार आला की आपण म्हणतो जाऊ दे मरू दे, मग होतं ते काय वाईट आहे, मग आपण ते सोडून देतो आणि परत ते आपण प्रोक्रास्टिनेट करायला सुरुवात करतो. कारण मी आज फोन केला, मला नकार दिला, उद्या परत तेच केलं तर काय, जाऊ दे ना मरू दे, एवढं काय ऐकायला बसलोय का मी इथं, या गोष्टी व्हायला लागतात. त्यामुळे सोपं सहज असं एकदम इझिली मिळेल हा मुळात अंधविश्वास आहे आणि तो अंधविश्वास काढून टाकायला पाहिजे. फक्त बिझनेसमध्येच नाही, कुठलीही नवीन गोष्ट करताना जे फेल्युअर येतं इनिशियल स्टेजला, ते फेल्युअर म्हणजे एक नकार असतो आणि तो नकार खूप वाईट पद्धतीने येत असतो. आणि आपल्याला जे सहज सोपं मिळणार असं वाटत असतं त्या आपल्या विश्वासाला तो तडा जातो आणि म्हणून आपण कुठेतरी त्यातनं पळ काढायला बघत असतो आणि ते जे पळ काढायला बघतो मग आपण चालढकल करायला सुरू करतो. त्यामुळे ही सवय आपल्याला बंद करायला लागेल. गोष्टी सहज मिळणार नाहीयेत, खूप कष्ट करून, खडतर प्रयत्न करून, सातत्य राखून, शिस्तीत काम करूनच मिळणार आहेत.
त्यामुळे ती गोष्ट लक्षातच ठेवायला पाहिजे, बिंबवून ठेवायला पाहिजे मनावर. हे सगळं अचीव्ह करायचं असेल तर एक छोटीशी गोष्ट, ती मात्र खूप सोपी आहे. ती कशी करायची? एक पाऊल टाकायचं, फक्त एक पाऊल टाकायचं, छोटंसं पाऊल. जे आपल्याला मिळवायचंय, जे आपल्याला अचीव्ह करायचंय, जे आपण गोल ठेवले त्याकडं, त्या दिशेनं एक छोटंसं पाऊल टाकायचं. कसं टाकायचं? एक्सरसाइज करायचं आहे, पण एक्सरसाइज करायचा कंटाळा आलाय, येतो. शूज घालायचे एक्सरसाइजचे, रनिंगचे, खाली एक चक्कर मारूया, जाऊन एक चक्कर मारून येऊया बागेत, फेरफटका मारूया. ऑटोमॅटिकली तिथं गेल्यावर तिथं आपल्यासारखे जे व्यायाम करणारे लोक दिसतात, आपल्याला पण इच्छा होती, यार एक राऊंड पळत जरा रनिंग करतो, अजून एक राऊंड रनिंग करतो, थोडे पुशअप्स काढतो, थोडे स्किपिंग करतो. असं करत करत आपण वाढवत नेतो. पण ते एक पाऊल खूप गरजेचं असतं. पुस्तकं वाचायची सवय डेव्हलप करायची. 4 पानं वाचली की झोप येते, काय करू? 4-5 एक 8-10 पुस्तकं पाहिजे तर मित्रांकडनं, लायब्ररीतनं आणून ठेवून द्यायची. पुस्तकाचं रॅककडे गेलो, रॅकमधनं पुस्तक घेतलं, चाळलं, तेवढं जरी केलं तरी खूप झालं. स्लोली का होईना करायला लागतो. एखादं इन्स्ट्रुमेंट शिकायचं, शिकायचा कंटाळा येतोय, जर गिटार आहे, कंटाळा येतोय आता, म्हणजे टेक्निकली खूप असतं ना, आवड असती एक गोष्ट आहे, नुसतं ट्यून तरी करत बसतो. स्वस्थ बसलो ना, नुसतं बसलो, रिकामं बसलो ना, की मग आपल्यात तो आळस भरायला लागतो, अडचण येते. कारण बऱ्याचदा असं होतं, आपण नवीन गोष्ट करत असताना खूप अनंत अडचणी येतात, खूप गोष्टी असतात ज्या आपला पाय मागं खेचतात आणि आपण फ्रस्ट्रेट होतो, अक्षरशः फ्रस्ट्रेट होतो. आता संपलं सगळं असं म्हणून आपण तिथे बसून राहतो. जेव्हा आपण बसून राहतो ना, तेव्हा जे प्रॉब्लेम्स असतात ते क्रिपिन व्हायला चालू होतात. म्हणजे तो असं ते इतके मोठे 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 दिसायला लागतात आपल्याला, एवढे मोठे. आणि मग तो डोंगर जेव्हा होतो तेव्हा वाटतं आपण हे डोंगर पारच नाही करू शकणार कधी, आपण ह्याच्या पलीकडेच नाही जाऊ शकणार, जाऊ दे, सोडून द्यावं. हे करताना जर आपण तो डोंगरच साचू दिला नाही, प्रॉब्लेम्सच तेवढे येऊ दिले नाहीत, तर आपण डेफिनेटली याच्या पलीकडे जाऊ शकतो. मग त्याच्यासाठी ते छोटी एक सुरुवात केली की ऑटोमॅटिकली गोष्टी, म्हणजे बिझी राहणं गरजेचं आहे. बिझी राहणं, मेंटल मन बिझी ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण होतं असं की आपण रिकामं मन सैतानाचं घर, सगळं भरायला लागतो सैतान त्याच्यात. रिकामं नाही ठेवायचं, काहीतरी काहीतरी काम करत राहायचं, भले याच्याशी संबंधित नाही, दुसरंच काहीतरी काम आहे ते करत राहिलं. कपाट उघडलं, कपाटातले कपडे काढले, त्याच्या घड्या केलेल्या असल्या तरी परत घड्या केल्या, व्यवस्थित ठेवलं. न जाणो कपाटात कुठली तरी एखादी वस्तू अशी मिळून जाते जी आपण कितीतरी दिवसापासून शोधत असतो. प्रचंड आनंद होतो. एवढा जो काय डिप्रेस्ड असतो आपण, त्याच्यामध्ये एक आनंदाचा असा छान किरण चमकतो. पुन्हा आपण कामाला लागतो. खूप अशा गोष्टी आहेत ज्या छोट्या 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 आपण करत राहिलो. बागकाम केलं, छोटं छोटं करत राहिलं बागकाम, बरं वाटतं.
आणि मग एक सेन्स ऑफ अचिव्हमेंट येतो की मी हे केलं, मी हे केलं, आज मी अचीव्ह केलं एवढं. आणि अचीव्ह केलंय तर जो सेन्स ऑफ अचिव्हमेंट असतो त्याच्यासारखा दुसरा आत्मविश्वास नाही. मग ऑटोमॅटिकली आपण काम करायला लागतो. प्रोक्रास्टिनेशनची सवय घालवणं म्हणजे काय असतं? काम करणं, दुसरं काय? कामातच चालढकल करत असतो ना आपण, गोष्टी सुरू करण्यात चालढकल करत असतो. मग ती चालढकल करण्याची सवय जर आपण अशा पद्धतीनं घालवली तर परत कधीही आपण प्रोक्रास्टिनेट करणार नाही. प्रोक्रास्टिनेट केलं नाही तर आपण चांगल्या पद्धतीनं दमदार सुरुवात करू. ती सुरुवाती केल्यानंतर पुढच्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवू, शिस्त ठेवू आणि अर्थातच आपल्याला जे यश मिळत नाहीये इतके दिवस ते यश नक्की मिळेल. ह्या सगळ्या गोष्टी करून बघा. लक्षात आलं नसेल परत एकदा व्हिडिओ बघा. आणि मला खात्री आहे की वर्ष आत्ताशी सुरू झाले, हे वर्ष संपे संपेपर्यंत तुम्ही किमान 5 गोष्टी केलेल्या असतील ज्या तुम्ही आधी कधीच नाही केल्या.